भारत पाकिस्तानच्या न्यूजमध्ये न्यूजवाले इतके अडकले आहेत की ते या न्यूज दाखवायलाच तयार नाहीये. इन्फोसिसने याच महिन्यात 300पेक्षा जास्त एम्प्लॉईज काढले आहेत आणि 2025 सुरू झाल्यापासून 700पेक्षा जास्त एम्प्लॉईज काढले आहेत. आता तुम्हाला लिस्ट सांगतो की कोणत्या कंपनीने किती एम्प्लॉईज काढले आहेत, तेव्हा आपल्या सर्वांचे डोळे उघडतील की आपल्या देशात नेमकं काय चाललंय. कार देखो 200 एम्प्लॉईज, झोमॅटो 600 एम्प्लॉईज, अन अकॅडमी 250 एम्प्लॉईज, UPS 672 employees, Audi 7500 employees, Siemens 5600 employees, Jio star 110 employees, Ola electric 1000 employees, Starbucks 1100 employees, HP 2000 employees, Amazon 1700 employees, Meta 3600 employees. याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, एकदा पूर्ण बघा. ही इतकी मोठी लिस्ट आहे की एका व्हिडिओमध्ये कव्हर करणंच अशक्य आहे. या अशा प्रकारे जॉब्स चालले आहेत. तुमचे याच्यावर काय विचार आहे? कृपया तुमचं मत कमेंटमध्ये मांडायला विसरू नका.